जिथं नॉनव्हेज खाण्याच्या मुद्द्यावरून मराठी कुटुंबाला हिणवलं गेल्याचं आणि अपमानास्पद वागणूक दिली गेल्याचं कळताच मनसे कार्यकर्त्यांनी घटनास्थळी पोहोचत तेथील अमराठी रहिवाशांना मनसे स्टाईलनं समज दिल्याचं पाहायला मिळालं.
हा विषय इथं थांबवा. तुमचा जो कोण शाह आहे ना शाह, त्याला तुमच्या भाषेत समजवा, गुजरातीत समजवा, मारवाडीत समजवा, त्याला कुठली भाषा येते समजवा. आणि दुसरी गोष्ट, परत जर मराठी माणसाच्या नादाला लागलात, जर मराठी माणूस चुकतोय ना तर सोसायटी म्हणून त्याची चूक दाखवा. पण दोन चार जण मराठी जर ह्या घरा बिल्डिंगमध्ये राहतात आणि तुम्ही सगळे जर एका समाजाचे म्हणून दादागिरी करत असाल, सांगतोय तुमच्याकडे पैसा आहे, सगळं आहे, ताकद दाखवाल. थांब एक मिनिट. पण ती चार जण येत नाही तर चार जण, तुम्ही जास्त शंभर जण असाल, पण त्या चार जणांसाठी नाही तर चार हजार येतील.
याचा व्हिडिओही सध्या Social मीडियावर व्हायरल होतोय. गेल्या काही दिवसांमध्ये mumbai त सातत्याने मराठी विरुद्ध अमराठी हा वाद सातत्याने रंगताना दिसत आहे. असाच एक प्रकार mumbai उपनगरातील घाटकोपर परिसरात घडलाय. येथील एका गुजराती, मारवाडी आणि जैन बहुल सोसायटीत मांसाहार करणाऱ्या मराठी कुटुंबाला अपमानास्पद वागणूक देण्यात आल्याचा प्रकार घडलाय.
मग तेव्हा तोंड द्यायचं आणि तयारी ठेवायची. शॉर्टकटमध्ये सांगतोय, जगदूशा नगरमध्ये पण असाच अतिरेक चालला होता. मराठी माणसांनी जेवण नॉनव्हेज नाही बनवायचं, लोक हॉटेलमधनं गपचूप पार्सल आणून चोरासारखे खायचे.
इधर तो ऐसा कोई रूल ही नहीं है.
नहीं नहीं, मैं उधर की बात कर रहा हूँ, मैं उधर की बात कर रहा हूँ.
यहाँ तो ऐसा कोई रूल ही नहीं है.
हाँ, और उसने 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 एक जो वर्ड यूज किया है ना, तुम मराठी लोग गंदे लोग है, तो गंदे है ना, तो Maharashtra भी गंदा हो गया, तो इधर काय के लिए आए हो, काय के लिए आए इधर हो?
हाँ, वहाँ पर इधर कोई कभी बोला क्या? हम लोग तो साथ में बैठते हैं.
उसको समझाओ, नहीं तो इतने जन को लेके आएगा ना, उतर भी नहीं पाएगा और बाहर भी नहीं जा पाएगा.
हम बोलेगा उसको, गलत रहेगा तो बोलेगा.
देखो, अपने को अच्छी तरह से रहने का, मिलके रहने का है.
नहीं, हम हम तो मिल के ही रह रहा है सर ये सोसाइटी में, सब त्योहार साथ में ही कर रहा था.
हाँ ठीक है, हे चला रे.
शाह नावाच्या एका व्यक्तीने मांसाहार करण्याविरुद्ध संबंधित कुटुंबाला मराठी आदमी गंदा है, तुम मच्छी मटन खाते हो असं म्हटलंय. या सोसायटीत बहुतांश कुटुंब ही जैन, मारवाडी आणि गुजराती आहेत, तर केवळ चार मराठी कुटुंब आहेत. गेल्या काही दिवसांपासून मांसाहार खाण्याच्या मुद्द्यावरून या मराठी कुटुंबांना जैन आणि गुजराती बांधव त्रास देत आहेत. शाह नावाच्या व्यक्तीने याच कारणावरून एका मराठी कुटुंबाला अपमानास्पद वागणूक दिली आहे. हा प्रकार समजल्यानंतर Maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या सोसायटीत घुसले. मनसेचे कामगार सेनेचे उपाध्यक्ष राज पार्टे यांनी सोसायटीत शिरत संबंधित गुजराती आणि जैन कुटुंबांना या सगळ्याचा जाब विचारलाय. तेव्हा शाह नावाची व्यक्ती समोर आलीच नाही, तर सोसायटीतील इतर रहिवासी आम्ही मराठी विरुद्ध अमराठी भेदभाव करत नाही, आम्ही मांसाहार खाण्यावर कोणतेही बंधन आणत नाही अशी सावरासावर करताना दिसलेत.
हा व्हिडिओ पाहून तुम्ही सांगा, यामध्ये कुणाची चूक आहे? तुमचा जो कोण शहा आहे त्याला तुमच्या भाषेत समजवा. गुजराती, मारवाडी कोणती भाषा येते त्या भाषेत समजवा. जर मराठी माणूस चुकतोय तर त्याची चूक दाखवा. पण दोन चार मराठी कुटुंब असतील आणि त्यांच्यावर तुम्ही दादागिरी करत असाल तर तुमच्याकडे पैसे सगळं आहे, पण हे चार जण आहेत ना, त्यांच्यासाठी ते चार हजार येतील. तुम्ही जो शब्द वापरला मराठी लोग गंदे है, मग गंदे है तो Maharashtra भी गंदा हो गया, मग इधर क्यों आए आप? इथं मिसळूनच राहावं लागेल, असं ठणकावून सांगत मनसेनं मराठी कुटुंबांची बाजू उचलून धरली आहे.